बघा, राजूने एक रक्कम उधार घेतली. त्याने दोन वार्षिक हप्त्यामध्ये प्रत्येक हप्ता अकराशे बावन्न रुपये प्रमाणे परतफेड केली. चक्रवाढ व्याजाचा दर वीस टक्के असल्यास उधार घेतलेली मूळ रक्कम कोणती असा प्रश्न. काही प्रश्न लेकरांनो बाय ऑप्शन सोडवल्या विना गती नसते. जसं की तुमच्या पर्यायामध्ये एक पर्याय असेल उत्तराचा सोळाशे रुपये ही त्या राजून उधार घेतलेली रक्कम आहे. आता त्यानं काय म्हणते, त्यानं दोन वार्षिक हप्त्यामध्ये प्रत्येक हप्ता आहे अकराशे बावन्न रुपयाचा. दोन वार्षिक हप्त्यामध्ये म्हणजे दोन हप्ते अकराशे अकराशे बावन्न अकराशे बावन्न याप्रमाणे दोन हप्ते त्यानं परतफेड केली. म्हणजे एकूण किती रक्कम परतफेड केली याचा शोध आम्ही घेऊ शकतो. जसं की दोन आणि दोन चार, पाच आणि पाच दहा शून्य, हातचा आला एक, हे इथं दोन, म्हणजे त्यानं एकूण परतफेड केलेली रक्कम, त्यानं एकूण परतफेड केलेली ही काय आहे, रक्कम आहे. किती हो सर, तर त्याचं उत्तर हे दोन हजार तीनशे चार. आता फक्त घ्यायचा पडताळा, लक्षात घ्या. आता फक्त पडताळा घ्या. जसं की सोळाशे रुपये, या सोळाशे रुपयाचे एकशे आपलं वीस मांडा अंशामध्ये छेदस्थानी शंभर, कारण की इथं चक्रवाढ व्याजाचा दर वीस टक्के आहे. कसा, वार्षिक, म्हणून शंभराचे वीस टक्के चक्रवाढ व्याज दरानं एका वर्षात एकशे वीस होणार. लक्षात घ्या. दोन वार्षिक हप्त्यामध्ये परतफेड केली म्हणून इथं दोनदा अशा पद्धतीची ही मांडणी करायची. शंभरचे एकशे वीस म्हणजे हा वीस टक्के व्याज दर शंभरचे एकशे वीस रुपये होणार वीस टक्क्याप्रमाणे. आता इथे हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, म्हणजे सोळा गुणिला बारा गुणिला बारा. आता सोळा गुणिला हे बारा गुणिला बारा यांचा गुणाकार एकशे चौवेचाळीस आणि हा संपूर्ण गुणाकार दोन हजार तीनशे चार एवढा येतो. म्हणजे ही ती रक्कम प्राप्त होते. लक्षात घ्या. मग त्यानं घेतलेली, त्यानं उधार घेतलेली मूळ रक्कम कोणती? सोळाशे रुपये. असे काही प्रश्न बाय ऑप्शन पर्यायाचा आधार घेऊन सोडावे लागतात. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली त्यांच्या यशाच्या कळकळीनं लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य असे प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल तुमच्या मनामध्ये असलेली. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. मुद्दल काढणे तसेच चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.